खोपोली नगरपालिकेवर महायुतीचा भगवा फडकेल, कुलदीपक शेंडे यांचा दावा. धाकट्या पंढरीतून महायुतीच्या उमेदवारांचा प्रचाराचा शुभारंभ. खोपोली नगरपालिकेवर महायुतीचा भगवा फडकेल असा विश्वास प्रचाराचा शुभारंभ केल्यानंतर कुलदीपक शेंडे यांनी व्यक्त केलाय. कुलदीपक शेंडे आणि महायुतीच्या उमेदवारांनी ताकई येथील विठ्ठल मंदिरातून बुधवारी प्रचाराचा शुभारंभ केला. कार्यकर्त्यांमध्ये असलेला प्रचंड उत्साह आपल्यासह महायुतीच्या सर्व उमेदवारांना विजयाकडे घेऊन जाईल असा दावाही कुलदीपक शेंडे यांनी केलाय. शिवसेना, भाजप, आरपीआय महायुतीचे उमेदवार कुलदीपक शेंडे यांनी ताकई येथील विठ्ठल मंदिरातून बुधवारी प्रचाराचा शुभारंभ केला. खोपोली नगरपालिकेवर महायुतीचा भगवा फडकेल असा विश्वास प्रचाराचा शुभारंभ केल्यानंतर कुलदीपक शेंडे यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केलाय. कार्यकर्त्यांमध्ये असलेला प्रचंड उत्साह आपल्यासह महायुतीच्या सर्व उमेदवारांना विजयाकडे घेऊन जाईल असा दावाही कुलदीपक शेंडे यांनी केला आहे.
आपल्या खोपोली आणि खालापूरकरांचं, कर्जतकरांचं, सर्वांचं जे श्रद्धेचे स्थान आहे धाकटी पंढरी, धाकटी पंढरी आपलं जे विठ्ठल रखुमाईला आम्ही नमन करून आम्ही या शिवसेना BJP RPI युतीचा आज पूर्णपणे प्रचाराचा प्रारंभ केलेला आहे. आजचा या संपूर्ण उमेदवार आणि आमचे कार्यकर्ते आहे तो जोशपूर्ण पूर्ण वातावरणामध्ये आम्ही हे पूर्णपणे त्याचा नारळ फोडलेला आहे. त्याचबरोबर या तुम्हाला सर्वांना मी विश्वास देतो, कार्यकर्त्यांचा जोशपूर्ण संपूर्ण हे बघून त्यामध्ये खोपोली नगरपालिकेवर शिवसेना BJP युतीचा, RPI युतीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही असा मला पूर्णपणे आत्मविश्वास आहे.
यावेळी शहर प्रमुख संदीप पाटील, माजी उपनगराध्यक्ष मोहन अवसरमल, महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख सुप्रिया साळुंके, आरपीआयचे युवक जिल्हा अध्यक्ष प्रमोद महाडिक, तालुका प्रमुख संदेश पाटील यांच्यासह सर्व उमेदवार आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.